एक बहुरूपी आला होता. बहुरूपी कुठे बहुरूपी म्हणते, कुठे रायरण म्हणते. तर तो बहुरूपी आला होता. ते आला तर त्याने ते सगळं पांढरं दाढी मिश्या लावलेलं होतं, नकली लावलेलं होतं. ते वर केस बी पांढरे लय केस. मग सारे पोरं गोळा झाले सगळे. मग ते आपलं बहुरूप्याला काय काहीतरी दिलं म्हणजे झालं. तर पोरं सगळे गोळा झाले. ते म्हणले, बाबा तुमचं वय किती आहे? आता ते म्हणला, मैं बहुत बूढ़ा हो गया, मेरी बहुत उम्र है. मग ते पोरं म्हणले, बाबा आपकी कितनी उम्र है? तेव्हा तो बाबा म्हणला, क्या बोलू बच्चे, मैं राम के शादी में घी भरा था. अच्छा, राम के शादी में घी भरा था म्हणजे ह्यो रामाच्या लग्नात तूप वाढीत होता. मग त्याचं वय किती झालं? तेव्हा मग पोरं हे आपले विचित्र, महाराष्ट्रातले पोरं लय विचित्र. त्याने त्याची दाढींची केस धरले, काढले ओढून. ती 12 वर्षाचं पोरगं. तर पैशासाठी माणूस काहीसुद्धा करू शकतं हे मला म्हणायचं. कशासाठी केलं त्याने? पोट भरायसाठी. मग आपलं करू द्यायचं ना त्याला. पण ही पोरं काय कोणाला पोट भरून देते? नाही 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 नाही. तर केलं पाहिजे का नाही? पोटासाठी काहीतरी केलं पाहिजे का नको त्याने? बरोबर आहे ना?